Valmik Karad काय या बंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही. ओबीसी विरुद्ध मराठा हे राजकारण करू नका, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. कुणाचा ज्याच्यावर आरोप केला जातोय, ज्याच्यावरती अनेक गंभीर गुन्ह्यांची आरोपांची मालिका दाखल होते, तो त्या समाजाचा हिरो ठरवला जातोय. अतिशय चुकीचं, अतिशय चुकीचं आहे. स्वतःच्या स्वभावाला म्हणजे स्वतःला एक इथे फुंगार बांधून ठेवले की जिथे जे जे अन्याय अत्याचार होईल तो तुझा बाप का असेना त्याच्या विरोधात उभं राहायचं.
तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे जी कायदा आणि सुव्यवस्थेची ख्याती महाराष्ट्रासारख्या राज्याची होती ती आता राहिली आणि
तुम्ही पार पोलिसांची इब्रत धुळीला मिळवली, धुळीला. खरे भाई खरे दादा हे पोलीसच असतात.
खरं
हे कोण असले फालतू भाई आणि दादा? म्हणजे हेमंत कदम valmik karad विरुद्ध एक शब्द ऐकून घ्यायचा नाही, जो बोलेल त्याला पोलीस स्टेशनमध्येच मारायचं.
हिशोब होणार कधी? गेल्या महिनाभरापासून santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजतंय आणि आज दुर्दैवानं या सगळ्या प्रकरणामध्ये एक वेगळा परळी पॅटर्न पाहायला मिळतोय. गुन्हेगाराच्या समर्थनार्थ उपोषण होतंय, परळी बंद झालेली आहे. काल आपण बघितलेलं होतं की महिनाभरानंतर सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये कडक कारवाई होत नाही म्हणून santosh deshmukh यांचे बंधू dhananjay munde यांना आंदोलनाची वेळ आली. त्याच्यानंतर आज मकोका वाल्मिक कराडवरती लागला ही बातमी येते आणि आज एक चित्र या महाराष्ट्रानं असं बघितलं की valmik karad यांच्या समर्थनार्थ सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाहेर उपोषण सुरू होतं, ज्याच्यामध्ये त्यांच्या आई आणि इतर सगळे कुटुंबीय हे सुद्धा सामील होते.
कुठला आहे?
खरं तर महाराष्ट्रानं कायदा आणि सुव्यवस्था टिकून आहे या संदर्भातला एखादा पॅटर्न दाखवण्याची गरज होती, मात्र त्याच्याऐवजी काय दिसतंय तर हा एक वेगळाच गुन्हेगारीच्या समर्थनाचा परळी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय.
सलाम. गुड नाईट
आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये खरं तर गेल्या काही दिवसांपासून मला जितेंद्र आव्हाडांशी बोलायचं होतं, पण आज तो दिवस आलाय असं मला वाटतंय, कारण गेल्या 24 तासामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये जातीवरून ज्या पद्धतीनं बचाव होताना दिसतोय, म्हणजे आज वाल्मिक कराडची आई सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला माझ्या मुलावरती चुकीची कारवाई होती म्हणून समर्थन करताना दिसली.
गुड नाईट.
काल परवा पुण्यातल्या काही कथित ज्या अन्यायग्रस्तांच्या सुद्धा बातम्या आपण सोशल मीडियावरती बघितल्या. आणि म्हणून कौतुक जितेंद्र आव्हाडांचं खरोखर यासाठी केलं पाहिजे की आपण अनेकदा असं म्हणतो की आता अनुयायांच्या मर्जीविरोधात बोलेल असा नेता महाराष्ट्रामध्ये उरलेला नाहीये आणि अनुयायांच्या मर्जीसारखंच बोलायचं तर त्याला नेता म्हणता येत नाही. तसंच थोडंसं बदल करून जातीच्या विरोधात बोलणं हे आजकाल खूप दुर्मिळ झालेलं आहे आणि म्हणजे हे विरोधात किंवा समर्थनार्थ पण खरं तर होणार नाही, पण जे चुकीचं आहे तिथं मध्ये जात आणली नाही पाहिजे ही भूमिका ते पहिल्यापासून घेत आहेत.
त्याच्या विरुद्ध बोला.
आव्हाड साहेब, या सगळ्या प्रकरणामध्ये एक जो आक्रमक आवाज आम्हाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं जो आम्ही ऐकतोय गेल्या महिनाभरापासून तो तुमचा आहे. आणि या प्रकरणामध्ये आज जेव्हा आपण बोलतोय तेव्हा अखेर वाल्मिक कराडवरती मोक्का जो आहे तो लावलेला आहे. या सगळ्याच प्रकरणामध्ये आधी काहीतरी एक जनक्षोभ होतोय, लोक बोलतायत, त्याच्यानंतर कुठंतरी कारवाई होते. म्हणजे अटक शेवटपर्यंत झाली नाही, तो शरण आला, त्याच्यानंतर जेव्हा पहिल्यांदा मोका लावला तेव्हा कराडला वगळलेलं होतं आणि आता दबावानं ही कारवाई झाल्याची दिसते. काय वाटतं?
नाही, एकंदरीतच या खून प्रकरणातनं महाराष्ट्रातली बिघडलेली सामाजिक व्यवस्था ही अशी सगळ्यांच्या डोळ्यासमोर होते. खरं तर याची सुरुवात काही वर्षांपूर्वी झालेली होती. जेव्हा ते सुरू झाले तेव्हा मी स्टेजवर चढून बोललो होतो की तुम्ही OBC विरुद्ध मराठा हे राजकारण करू नका, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. असं आहे की हिंदू विरुद्ध मुसलमान आपण केलं, ते आता इतकं पराकोटीला गेलं आहे की त्याच्याने महाराष्ट्र आणि देशाचं नुकसान होतं. आता तुम्ही जातीचं सुरू केलं, जे काय दिसतंय ते चित्र काय महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्र धर्माच्या विरोधात आहे असं म्हणतात तर काही चुकीचं ठरणार नाही. एखाद्या माणूस मेल्यानंतर त्याला जातीचं लेबल लावायचं हे मला तरी मान्य नाही. इतक्या निर्घृणपणाने ज्याची हत्या झाल्यानंतर ज्याच्या मनात माणुसकी असा एकही माणूस त्याच्या विरोधात बोलणार नाही. प्रत्येक जणांनी त्याच्या बाजूनेच उभं राहिलं पाहिजे. ही महाराष्ट्राची शिकवण आहे, ही मातीची शिकवण आहे की अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध बोला, उभे राहा, विद्रोह करा. त्या महाराष्ट्रामध्ये आज आपण जे चित्र बघतोय किंवा गेले काही दिवस मी बघतोय की खुनाचा ज्याच्यावर आरोप केला जातोय, ज्याच्यावरती अनेक गंभीर गुन्ह्यांची आरोपांची मालिका दाखल होते, तो त्या समाजाचा हिरो ठरवला जातोय.
हो,
अतिशय चुकीचं, अतिशय चुकीचं आहे. मी पहिल्या पत्रकार परिषदे म्हणजे जेव्हा आम्ही गव्हर्नरला भेटायला गेलो होतो, मी बाहेर येऊन सांगितलं होतं, valmik karad काय या वंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही. परळीच्या एका छोट्या शहरातला एक नामचीन गुंड एवढीच त्याची ओळख होऊ शकेल. वंजारी समाज हा काय फक्त परळीपुरता मर्यादित नाही आहे.
बरोबर.
तो नाशिकमध्ये आहे, तो धुळ्यामध्ये आहे, तो नंदुरबारमध्ये आहे, तो यवतमाळमध्ये आहे, तो अकोल्यामध्ये आहे. एक तर तो भटका समाज आहे. वेगवेगळ्या जिथे जिथे डोंगर दऱ्यांमध्ये जे त्याला राहायला मिळालं तिथे तिथे तो राहिला. अतिशय कष्टकरी समाज आहे. किती लोकांना माहिती आहे की मुंबईचा फामालीमध्ये जर कुठल्या वर्गाचं डॉमिनेशन असेल तर ते वंजारी समाजाचं आहे. मुंबई सेंट्रल, VT station इथे जवळजवळ एक काळ होता की 80 ते 90% हमाले वंजारी समाजाचे होते. आता बिल्ले विकले वगैरे वगैरे ती गोष्ट वेगळी.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा तुम्ही इतक्या आक्रमकपणे भूमिका घेताय, काही रिॲक्शन्स आल्या तुम्हाला?
ठीक आहे, त्या रिॲक्शन्स येतात, थोड्याशा शिव्या घालतात, ह्याची मला सवय आहे.
काही?
कारण का मी कायम अत्याचाराच्या विरोधात उभा राहिलो आहे. मग ते मुसलमान समाज धर्मासाठी असो, मला त्याचीही लेबलं लावली गेली. मी जेव्हा दलितांच्या बाजूने बोलतो मला त्याचीही लेबलं लावली गेली. मला सवय झाली आहे. पण मी एक स्वतःच्या स्वभावाला म्हणजे स्वतःला एक इथे फुंगार बांधून ठेवले की जिथे जे जे अन्याय अत्याचार होईल तो तुझा बाप का असेना त्याच्या विरोधात उभं राहायचं. अन्याय अत्याचार झाला आणि तो बिचारा कमकुवत असेल, त्याची सहन करण्याची म्हणजे त्याचं काहीच करण्याची त्याच्यात क्षमता नसेल, तर त्याच्या मागे दगडासारखं उभं राहिलं पाहिजे. Stand like a rock.
आज एक चित्र सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं की वाल्मिक कराडच्या आई त्या सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत होत्या, माझ्या लेकराला न्याय द्या म्हणून. खरं तर म्हणजे आईची प्रत्येक मुलाबद्दलची माया आपण समजू शकतो, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे हा काही पहिला गुन्हा नाहीये, याच्या आधी अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. इतकी संपत्ती गोळा केली, त्यांच्या नातवाकडे बंदूक कुठून आली, हे प्रश्न आता विचारले जातात की मग त्यावेळी भूमिका घेतली नव्हती का? तुम्हाला हे बघितल्यानंतर काय वाटलं म्हणजे पहिल्यांदा?
एक थोडंसं मी सांगतो, हा समाज मागासलेला आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. मला 100% खात्री आहे की त्याच्या आईला हे काहीच माहीत नसेल. एवढा पुढारलेला समाजच नाही की ह्याच्यातनं घरात काही चर्चा होत असेल किंवा घरात काही बोललं जात असेल. ती आई ही फक्त स्वयंपाक घरापुरती मर्यादित, थोडं शेतीवाडीपुरती मर्यादित असेल, तिला काही माहीत नसेल. त्याच्यामुळे त्याच्या आईबद्दल आपण म्हणजे मी चर्चा करणं हे मला तरी काही योग्य वाटत नाही. पोरगा गुन्हेगार आहे, तिला विचारायला कसं कळणार हो?
बरोबर.
आणि पोरगा इतका IT थाटात राहतोय, सगळे मंत्री त्याच्या घरी येत आहेत, तो मंत्र्यांना भेटतोय, त्याचे फोटो आई बघते, कुठल्या आईला वाटेल की हा मागणं हे करतोय? अजून तर मी सांगतो, 2 दिवस जाऊ द्या, इतके जण बाहेर बोलायला येतील, वाट बघतात लोक की हा कधी एकदा मोकोकात जातो. आणि हा 3 वर्ष जर जेलमध्ये राहणार असेल तर कमीत कमी 300 जण बाहेर पडतील याने केलेले गुन्हे सांगायला.
सगळेजण वाट बघतायत म्हणजे थोडक्यात की
त्यांना अपेक्षाच नव्हती याला काय करतील. आणि आत्ता सुद्धा कालच्या प्रेशरमुळे जे काय घडलंय ते त्याला खुनात अजूनही घ्यायला तयार नाही आहेत.
बर, म्हणजे आत्ता जो मोका लागलेला आहे तो खंडणीच्याच प्रकरणातला आहे, म्हणजे तुमच्यापर्यंतची माहिती पण खुणापर्यंत.
तो खुनातला नाहीच आहे, खंडणीच्या प्रकरणात. मग तुम्ही एवढे दिवस कशाला थांबले होतात? संघटित गुन्हेगारी खंडणीमध्ये असतेच.
बरोबर.
खून एकटा जाऊन करू शकतो, पण खंडणी एकटा नाही करत. खंडणी ही संघटित गुन्हेगारीचा भाग आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये मी आता जवळपास एक महिनाभर हे सगळं प्रकरण maharashtra मध्ये आपण बघतोय. तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे जी कायदा आणि सुव्यवस्थेची ख्याती maharashtra सारख्या राज्याची होती ती आता राहिली आणि
तुम्ही पार पोलिसांची इब्रत धुळीला मिळवली, धुळीला. गाडी येते, CIDच्या ऑफिसच्या समोर जाते आणि हे महाराज गाडीतनं उतरताना एकटे चालत जातात. त्याच्या आधी व्हिडिओ रिलीज होतो की मी येतोय. असं आहे की माझी एक सर्वसामान्य मराठी माणूस आणि maharashtraचा या मराठी मातीत जन्मलेला म्हणून माझी एक एवढी माफक अपेक्षा होती पोलिसांकडनं. व्हिडिओ आला, तू येतोय समजलं, ऑफिस जर इथे आहे तर इथनं कॉर्डन ऑफ करायला पाहिजे होतं की तो दिसेल, त्याची गाडी आली, पकडा त्याला आणि समजा 100 मीटरवर चालत घेऊन या.
बरोबर.
काहीच नाही.
म्हणजे छत्तीसगडमध्ये त्या पत्रकाराची हत्या झाल्यानंतर ज्या आरोपीला पकडलं, म्हणजे तो पण कंत्राटदार होता, त्याला म्हणजे तो बनियनवरती होता अक्षरशः, त्याला साखळदंडाने बांधलेला होता. आता त्या पत्रकाराचा जीव काय परत येणार नाही, पण किमान या आरोपीला अशा अवस्थेत बघितल्यानंतर लॉ अँड ऑर्डर जिवंत आहे एवढा तरी विश्वास वाटेल लोकांना. आपल्याकडे ते पण होताना दिसत नाहीये.
हे आपल्याकडे आश्चर्य म्हणजे लोक येतात, पुण्यामध्ये येतात आणि मग पुण्यामध्ये ते असे पकडले जातात.
प्रत्येक हे आणि
असं आहे की तुम्हाला म्हणजे पोलिसांना किंवा लोकांना वाटत असेल की लोकांना कळत नाही, आमच्यासारख्यांनी सगळं हे बघितलेलं आहे की पोलीस कसे आणतात. म्हणजे मुंबई पोलीसचा फोन गेला, मुंबईतला कितीही मोठा गँगस्टर असो, कितीही मोठा गँगस्टर, पण मुंबई पोलीसचा, मुंबईच्या क्राईम ब्रँचचा फोन गेला तो तर चड्डीत मुतलाच पाहिजे.
पोलिसांची तेवढी क्षमता असतेच.
पोलिसांचीच क्षमता असते. खरे भाई खरे दादा हे पोलीसच असतात.
खरंय,
हे कोण असले फालतू भाई आणि दादा असं बोलू नये. चांगले चांगले हा देश सोडून पळून गेले ना, कोणाला घाबरून?
बरोबर. पोलीस
पोलिसांनाच ना.
नाही. आणि
वाईट वाईट अवस्था केली पोलिसांची, कपडे काढून टाकले पोलिसांची.
आज जेव्हा मोक्का लावल्याची चर्चा होतीये, इतिहास बघितला तर गोपीनाथ मुंडेंनीच मोक्काचं विधेयक जे आहे ते maharashtraच्या विधानसभेत आणलेलं होतं. आणि आपण एक असं म्हणतो की गुन्हेगारी टोळीचा बिमोड पण त्यांच्या कार्यकाळामध्ये बराच झालेला होता. आता एका वेगळ्या
नाही नाही, ही गोष्ट मान्य केली पाहिजे की म्हणजे आता ज्यांना maharashtraचा राजकारण माहिती आहे किंवा गुन्हेगारीकरण माहिती आहे, तो काळ असा होता की एक दिवसाआड हत्या व्हायच्या, प्रचंड गँगवार तेजीत होता, वसुली जोरदार चालू होती आणि त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडेंनी जे काही पोलिसांना हाताळलं आणि पोलिसांकडनं जे काम करून घेतलं त्याबद्दल ते बिचारे निघून गेले. पण त्यांचं आयुष्यभर हे maharashtraवरती एक हे आहे की त्यांनी बिलकुल वाढू दिला नाही का. नाही तर त्या असं आहे की हा जो गँगवार आहे हा लिंक्ड होता रिअल इस्टेटशी.
खरं तर ह्याचा अभ्यास करायचा.
बरोबर.
आणि ती रिअल इस्टेट जेव्हा चढाईवरती म्हणजे वरती जात होती तेव्हा धडाधड मृत्यू होत होते. याला गोळी घाल, त्याला गोळी घाल, दोन दोन तीन तीन टोळ्या कार्यरत होत्या त्या. मला आजही आठवतं की एक साधारण वर्षभरामध्ये 60-70 मुडदे पाडले त्यांनी, संपवून टाकलं. त्यांच्याच परळीमध्ये एक भस्मासूर जन्माला येतो, हे दुर्दैव
बरोबर. मग गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांचं म्हणजे किती पातळ्यांवरती अपयश आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे एकतर SITची रचना सुद्धा बदलावी लागली आता.
आहे, हे सर्वात दुर्दैवी आहे. 36 दिवसानंतर तुम्ही SIT बदलता, म्हणजे एक तर तुमचा इंटेलिजन्स मार खातोय, तुम्हाला माहिती देत नाहीत बरोबर, पेपरवर्क बरोबर होत नाहीत.
हो, बरोबर.
असं आहे की परळीमध्ये इतके वर्ष राहिलेले माणसं जर तुम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये वापरणार असाल, कुठलं इन्व्हेस्टिगेशन होऊच शकत नाही. इन्व्हेस्टिगेशन.
एकेका PIच्या केवढ्या सुरस कथा आहेत, म्हणजे की तो हेमंत कदम नावाचा तरुण,
हेमंत कदम तर हाईट आहे, हेमंत माझ्या अंदाजाने हेमंत कदम तर वाल्मिक कराडचा काहीतरी नातेवाईक वगैरे पण आहे.
या सगळ्या बॅकग्राऊंड आणि याचा तर म्हणजे हिशोब होणार कधी?
म्हणजे हेमंत कदम valmik karad विरुद्ध एक शब्द ऐकून घ्यायचा नाही, जो बोलेल त्याला पोलीस स्टेशनमध्येच मारायचा.
पण आता या निमित्तानं म्हणजे आपण पुन्हा जे म्हटलं की सुरुवात कुठून झालेली होती, तर एक कंपनी येते महाराष्ट्रामध्ये, तिला खंडणी मागितली जाते आणि तिथून हे सगळं गुन्हेगारीकरण.
तुम्ही अजूनही सांगतो, तुम्ही अजूनही क्लिअर होत नाही आहे की ही खंडणी कधी मागितली गेली,
पहिली तर 28 मे.
महाराष्ट्रातल्या इलेक्शन्स प्रक्रियेला कधी सुरुवात झाली.
बरोबर बरोबर बरोबर. ह्याच्यात तो संबंध आहेच म्हणजे
म्हणजे मेन ते आहे की तुम्ही इलेक्शन फंड्ससाठी तुम्ही पैसे मागितले होते.
इलेक्टोरल,
इलेक्शन कोणाचं होतं, कोण लढत होते, आपण त्यांचं काही हेच नाही आपल्याला.
बरोबर, तिथपर्यंत लिंक पोचली पाहिजे. तुमचं काय म्हणणं त्याच्याबद्दल?
माझं म्हणणं स्पष्ट आहे की इतकं गुन्हेगारीकरण होत आहे ते राजकीय वरदहस्ताशिवाय होऊच शकत नाही.
मग त्याच्याबद्दल मागणी काय की त्यांना म्हणजे मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे, पालकमंत्री नसले पाहिजेत, काय ते?
नाही नाही नाही, असं आहे की जर तुम्ही valmik karad आरोपी झाला तर तुम्ही राजीनामा द्यायलाच पाहिजे, कारण का तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे माझा तो खास माणूस आहे, माझ्या एकदम जवळचा आहे आणि मी हे कधीच नाकारू शकत नाही. तर मग you have to face the brunt.
बरोबर. पण ते होईल असं वाटतंय? नाही होणार. एक म्हणजे आता तुम्ही त्याच्याबद्दल काही दिवसांपूर्वी बोलला पण होता, निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग आणि ह्याचे प्रकार झालेले होते, मी पहिल्यांदा जेव्हा तो व्हिडिओ बघितला मला असं वाटलं की हे म्हणजे महाराष्ट्रातलं एकतर नसावं, कुठलं तरी दुसरीकडचं काहीतरी असेल आणि हे या काळातलं नसेल, असं पहिल्यांदा माझी रिॲक्शन होती. पण नंतर जेव्हा तुम्ही पत्रकार परिषदा घेताय,
कसं आहे की महाराष्ट्राने हे लक्षात घ्यायला हवं की 122 बूथवर वॉच ठेवा असं हायकोर्टाने सांगितलं.
हायकोर्टाने 122 तर सोडा, 201 बूथ कॅप्चर झाले.
हो हो.
आणि म्हणजे मोडस ऑपरेंडी काय आहे, तो लोकांनी जायचं, शाई लावून यायची आणि बाहेर येऊन यायचं, तिथे आतमध्ये बटन दाबलं जाईल. बटन दाबणारा माणूस बसलेला असतो तिथे 8-8 तास. आता इतक्या उघडपणाने सगळं चालू नाही, फक्त जेवढे वोटर येतील त्यांना फक्त शाई लागणार, त्यांनी बटनावर जायचंच नाही.
बाकीच्यांना फक्त शाई लागत जाणार.
त्यांना शाई लागली की तिथे बटन दाबलं जाणार.
फिल्ममधल्या गोष्टी सुद्धा म्हणजे कमी पडतील अशा
ह्याच्यावरती फिल्म बनवावी लागेल की एका साधं म्हणजे मुंडेंच्या घरात साधारण कामासाठी गेलेला वाल्मिक आज वाल्मिक शेठ झाला, वाल्मिक आता म्हणजे वाल्मिक अण्णा झाला, आता वाल्मिक अण्णा गड पण म्हणू, बाकी काय राहिलं, तेवढंच राहिलं.
त्याच्यातनं उदात्तीकरण व्हायचं परत अण्णा.
म्हणजे वाल्मिक गडावर पण आरत्या वगैरे होत राहतील.
नाही, पण एक शेवटचा प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही जी भूमिका घेतलेली आहे आणि मी सुरुवातीला पण जो एक इंट्रोडक्शनमध्ये उल्लेख केला की आजकाल हे खूप कमी झालंय की आपल्या जातीपातीचा विचार न करता जे चूक आहे ते चूक म्हणणं हे आवश्यक असतं. जेव्हा या सगळ्या प्रकरणाची माहिती समोर आली तेव्हा हे आपण म्हणजे हाती घेतलं पाहिजे, धसाच लावलं पाहिजे असं वाटलं.
असं आहे की जसं जसं त्या मर्डर कसा झाला ह्याच्या स्टोऱ्या यायला लागल्या तेव्हा इथे इथे लागतं ना ते की ती एवढी लहान मुलगी, त्याची बायको, ती अशिक्षित बायको, ती मुलगी रडते.
हो.
आपल्याला जर आपल्या हृदयाला जर पिळवटा बसला नाही, पिळलं गेलं नाही, तर तुमच्यातला माणूस मेला आहे, तुम्ही जगण्याच्या लायकीचेच नाही. आणि आपण जे या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रातनं एक अपेक्षा असते की जिथे जिथे अत्याचार होते तिथे तिथे तुम्ही उभे राहा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातनं हेच सांगितलं ना की जिथे जिथे न्याय मिळत नाही तिथे तिथे तुम्ही उभं राहिलं पाहिजे.
बरोबर.
आणि माझं म्हणजे मी जसं सांगितलं की मी त्या भुसावळ ट्रेन इन्सिडेंटमध्ये का मी म्हाताऱ्याला मारला 5-6 जणांनी मिळून,
ते हो हो हो.
मी पहिला होतो जाऊन सांगणार की यांना ताबडतोब 5 टाका, पोलिसांनी सोडून दिलेलं आहे त्यांना. मी गेल्यामुळे त्यांना 8 टाकले आणि नंतर ते 5-6 महिने जेलमध्ये होते. अरे तुम्ही तुमच्या बापाच्या वयाच्या माणसावरती हात उचलता आणि तुमची अपेक्षा आहे की तुम्ही फक्त एका विशिष्ट जातीचे धर्माचे आहेत म्हणून तुम्हाला सोडून दिलं पाहिजे आणि त्याच्यातही धर्माचं लेबल लावून टाकता. असं झालं तर मग काय अर्थच नाही. मग ते नाही नैरो ह्याच्यात ते कुठल्या कुठल्या ह्याच्यात ते आफ्रिकन कंट्रीजमध्ये ट्राईब्सची जसे लढाया होतात की ह्या ट्राईबचा माणूस त्या ट्राईबचा माणूस, मग दोघांमध्ये ठिचून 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 गोळीबार होतो, त्या ट्राईबची माणसं मरतात, ह्या ट्राईबची माणसं मरतात, तसं सगळं येईल maharashtraमध्ये.
आफ्रिकन कंट्री. खरं आहे.
लॉलेसनेस येईल, अराजकता येईल.
बरोबर
हे थांबायला पाहिजे. म्हणजे आणि हे भाषणकर्त्यांनीही लक्षात ठेवायला पाहिजे की आपण आपल्या तोंडातला शब्द काय जातोय.
बरोबर.
विषण्ण करणारी सगळी स्थिती आहे आणि परळीतला हा जो एक नवीनच गुन्हेगारांच्या समर्थनाचा पॅटर्न जो आपण बघतोय त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. जितेंद्र आव्हाड या सगळ्या गोष्टीबद्दल बोलतायत आणि आपण आशा करूयात की 36 दिवसानंतर जर आता मोक्का लागलेला आहे तर हे प्रकरण अजून पुढे जाईल आणि maharashtraमध्ये एक उदाहरण सेट करण्याची आवश्यकता आहे की हे अशा पद्धतीची संस्कृती maharashtra खपवून घेणार नाही. ते खरोखर पुढे जाऊन होतंय का हे आपल्याला बघावं लागेल. ते जर झालं तरच या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय मिळाला असं म्हणता येईल. या सगळ्या प्रकरणाची पुनरावृत्ती आता आपण टाळली पाहिजे. असे नवीन valmik karad निर्माण होणं हे maharashtraच्या एकूणच संस्कृतीला चांगलं नाही आहे. त्यामुळं त्या दिशेनं या सगळ्या आपल्यासारख्या लोकांनी जागं राहिलं पाहिजे. या सगळ्या मुलाखतीबद्दल तुमची काय कमेंट आहे, तुमच्याच काही सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.